प्रिय मित्रांनो, संत पिटर डेमियन एक जगप्रसिद्ध विचारवंत, आपल्या कुटुंबामध्ये एका श्रीमंत कुटुंबात त्याचा जन्म झाला असल्या कारणाने त्याला काही भीती नव्हती. परंतु बालपणीच तो अनाथ झाला आणि आई वडील निघून गेल्यामुळे मोठ्या भावाने त्याला सांभाळायचं ठरवलं. परंतु त्या मोठ्या भावाने त्याला शाळेत पाठवून शिक्षण देण्याऐवजी त्याला डुकरं सांभाळण्याचं काम दिलं आणि तो डुकरं सांभाळत आहे, त्याचं जीवन फुकट जात आहे, त्याला शिक्षण मिळू शकत नाही. विशेष करून अकराव्या शतकाच्या सुरुवातीला म्हणजे दहाशे सात साली त्याचा जन्म झाला होता आणि त्याच काळामध्ये तो शिक्षण घेऊ शकत नाही म्हणून त्यालाही वाईट वाटत होतं. परंतु त्याचे दुसरे भाऊ बहिणी होती आणि त्यामध्ये एक दुसरा भाऊ धर्मगुरू होता. हे जेव्हा त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्याने स्वतः त्याला बोलावलं आणि त्याला शाळेत पाठवलं, शिक्षण दिलं आणि त्याला एक विचारवंत बनवलं. माझ्या प्रिय मित्रांनो, तो एवढा हुशार होता की नेहमी वर्गामध्ये पहिला यायचाच. परंतु त्याची विचार ऐकून अनेकांना आश्चर्य वाटायचं आणि म्हणून पुढे ते प्राध्यापक झाले आणि प्राध्यापक होऊन तो धर्मगुरूंना शिकवू लागला. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की संत पिटर डेमियन हे एवढे प्रसिद्ध होते की आजूबाजूचे सगळे धर्मगुरू किंवा इतर संस्था देखील त्याला ते शिक्षण देण्यासाठी ते बोलवायचे. परंतु तेराशे पस्तीस मध्ये जेव्हा अहिकतेचा प्रश्न निर्माण झाला ख्रिस्त सभेमध्ये, म्हणजे अनेक धर्मगुरू अहिक बनले, म्हणजे ते स्त्रियांच्या फंदात पडले आणि त्यांनी लग्नही केलं आणि ते धर्मगुरू म्हणून देखील वावरत होते. आणि अशा वेळेला पोप महाशयाच्या मदतीने ह्या पिटर डेमियन ह्याने जी भूमिका घेतली आणि सगळ्या धर्मगुरू समोर जी भाषणं ठोकली आणि त्यांना निक्षून सांगितलं की नाही, आपण तसं करू शकत नाही, ही परमेश्वराची इच्छा नाही आणि ही पोप महाशयाची इच्छा नाही. आणि म्हणून ज्या प्रकारे आपण हे पद स्वीकारलेलं आहे आणि ज्या प्रकारे आपण आपली शपथ वाहिलेली आहे त्याप्रमाणेच आपण जगलं पाहिजे. आणि म्हणून ख्रिस्त सभेमध्ये त्याने फार मोठी क्रांती केली आणि अनेक धर्मगुरूंना आपल्या परत ख्रिस्त सभेमध्ये त्याने सामील करून घेतले. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अनेकदा आपल्याला जाणवेल की विशेषतः दहाशे सत्तावन्न साली जेव्हा पोप स्टीफन नववे हे ह्यांनी त्यास कार्डिनल बनवले आणि त्यावेळेला त्यांना जे महान अधिकार दिले त्यामुळे इतर धर्मगुरू देखील त्याचं ऐकायला लागले आणि त्यांना वाटलं की ही शिस्त, कारण त्याने ते स्वतः एक बेनेडिक्टिन धर्मगुरू होते, परंतु त्याने त्यांच्या फादरांना जी शिस्त लावली ती शिस्त सगळ्या दुसऱ्या संस्थांना देखील लावली आणि सगळ्या धर्मगुरूंची शिस्त एकच जणू काही आहे आणि ख्रिस्त त्यांना बोलावित आहे, म्हणून त्याने त्या सगळ्या धर्मगुरूंना नीट मार्गावर आणलं आणि ख्रिस्त सभेमध्ये एक नवी क्रांती निर्माण केली. प्रिय मित्रांनो, अशा ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला जाणवेल की प्रभू येशू ख्रिस्ताचं कार्य करीत असताना हा मनुष्य सर्वांना क्षमा मागायला सांगतो आणि प्रायश्चित करायला सांगतो आणि सगळ्या धर्मगुरूंनी प्रायश्चित्त करून प्रभूकडे क्षमा मागितली आणि ब्रह्मचर्याचं जे पद आहे ते त्याने अधिक टिकवून ठेवलं आणि म्हणून आज आपण ह्या संताचा सण साजरा करीत आहोत. आणि पुढे आंतरराष्ट्रीय पातळीवर ख्रिस्त सभेमध्ये जे जे संघर्ष निर्माण झाले, म्हणजे फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये किंवा इतरत्र युरोपमध्ये जे संघर्ष निर्माण झाले त्या संघर्ष सोडवण्यासाठी पोप महाशय त्यांना पाठवत असत आणि त्यामुळे त्यांनी देखील संपूर्ण ख्रिस्त सभेमध्ये एक समेटाची भावना निर्माण केली आणि ख्रिस्त सभा अधिक स्वच्छ आणि पवित्र कशी बनेल यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते कौतुकास्पद आहे. प्रभू परमेश्वर त्यांना महान असं संत बनवून त्यांच्या हातून सत्कार्य घडीत राहो.